राज्य शासनाच्या कार्यक्रमात खालिद का शिवाजी चित्रपटाला विरोध. मुख्यमंत्र्यांसमोर जोरदार घोषणाबाजी. सिनेमा रद्द करण्याची मागणी. घोषणा देणाऱ्यांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. खालिद का शिवाजी चित्रपटाबद्दलच्या भावना आम्हाला मान्य. सेन्सॉर बोर्डाला चित्रपटावर फेरविचार करण्याचे निर्देश, मंत्री आशिष शेलार यांची माहिती. खालिद का शिवाजी चित्रपटातील विकृतीला विरोध. चुकीचा इतिहास सादर केल्याचा विश्व हिंदू परिषदेचा आरोप. हिंदू हा अपमान सहन करणार नाही, विश्व हिंदू परिषदेची भूमिका. मनसेसोबतच्या युतीबाबत पक्ष निर्णय घेईल, तुम्ही निवडणुकीच्या कामाला लागा, उद्धव ठाकरेंच्या पदाधिकाऱ्यांना सूचना. उद्धव ठाकरेंनी घेतला 7 महापालिका निवडणुकींचा आढावा. दिल्लीत शरद पवारांच्या निवासस्थानी मविआ खासदारांची डिनर डिप्लोमसी. उपराष्ट्रपती निवडणुकीसह काही महत्त्वाच्या विषयांवर चर्चा होण्याची शक्यता. बच्चू कडू आणि राजू शेट्टी आज राज ठाकरेंची भेट घेणार. 2 ऑक्टोबरच्या शेतकरी आंदोलनाला पाठिंबा देण्याची करणार मागणी. उपमुख्यमंत्री अजित पवार आज Beed दौऱ्यावर. बीडमधील गुन्हेगारी तसंच विकास कामांचा घेणार आढावा. 2 दिवस बीडमध्येच अजित पवार तळ ठोकून. माधुरी लहानपणापासूनच कोल्हापुरात राहिली, तिचा वावर जंगलात नसून कोल्हापुरात आहे, खासदार धैर्यशील मानेंची प्रतिक्रिया. हत्तीणीसाठी राजकारण बाजूला ठेवून सर्व एकवटले, मानेंचं विधान. माधुरीसाठी सुप्रीम कोर्टात जाण्याशिवाय पर्याय नाही. सरकारची आणि वन खात्याची भूमिका महत्त्वाची. कोर्टात जाऊनच हत्तीण कोल्हापुरात परत येईल, आमदार सतेज पाटलांची प्रतिक्रिया. माधुरी कोल्हापुरात सुस्थितीत होती, वंतारात जाऊन अनफिट कशी झाली, माजी खासदार राजू शेट्टींचा सवाल. वंतारा आणि पेटा हे संशयाच्या भोवऱ्यात, राजू शेट्टींचा आरोप. कबूतर म्हणजे काही शिंदेंचे आमदार नाहीत कंट्रोल फीडिंग करायला, आदित्य ठाकरेंचा टोला. मंगलप्रभात लोढा सीफेसला बंगला बघतायत, बांधतायत, तिथे कबुतरांची चांगली व्यवस्था होईल, आदित्य ठाकरेंचं विधान. एका दिवसात कबूतरखाने हटवले जाऊ शकत नाही. कंट्रोल फीडिंगनं कबूतरखान्याचा प्रश्न सुटणार आहे का, अंबादास दानवेंचा देवेंद्र फडणवीसांना सवाल. मीरा रोडच्या एका सोसायटी बाहेर कबुतरांना दाणे टाकू नका म्हणणाऱ्या 69 वर्षीय वृद्धाला मारहाण. मारहाण करणाऱ्या दोघांविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. मराठी सिनेमांना मल्टिप्लेक्समध्ये अतिरिक्त शोज मिळवून देण्यासाठी समिती स्थापन. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची घोषणा. मराठी सिनेमा जगवण्यासाठी आणि वाढवण्यासाठी समिती सुचवणार उपाययोजना.
अमित ठाकरेंनी लिहिलं मंत्री पंकज भोयर यांना पत्र. राज्यातील शाळांमध्ये मराठीची अंमलबजावणी न करणाऱ्या शाळांवर कारवाई करण्याची पत्राद्वारे मागणी. मनसेचे पनवेल शहराध्यक्ष योगेश चिलेंनी घेतली अमित ठाकरेंची भेट. डान्सबार फोडल्याप्रकरणी जामीन मिळाल्यानंतर चिलेंनी घेतली राज ठाकरेंची भेट. नवी मुंबईत परप्रांतीयाची मुजोरी. मराठी भाषेला विरोध दर्शवणारा व्हिडिओ व्हायरल. मनसेच्या हस्तक्षेपानंतर मागितली माफी. मराठी चित्रपट पुरस्कार सोहळ्यात अभिनेत्री काजोलचा मराठी बाणा. मराठीतूनच काजोलची प्रतिक्रिया. हिंदी बोलण्यास नकार. आता मी हिंदी बोलू का? ज्यांना समजायचं ते समजतील, काजोलचं विधान. मराठा आरक्षण लढ्यातील विजयाशिवाय फेटा बांधणार नाही, मनोज जरांगे पाटलांची भूमिका. आमदार प्रवीण स्वामी यांच्याकडून फेटा बांधण्याचा आग्रह जरांगेंनी फेटाळला. मराठा आरक्षणासाठी छावा संघटनेचा पुढाकार. छावा संघटनेचे नेते विजय घाटगेंनी घेतली मनोज जरांगेंची भेट. छावा संघटना मनोज जरांगेंसोबत, विजय घाटगेंची प्रतिक्रिया. आमदार परिणय फुकेंनी पत्र लिहित व्यक्त केली दिलगिरी. Bhandara जिल्ह्यातील सभेत फुकेंनी शिवसेनेचा बाप मीच असल्याचा केला होता उल्लेख. उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती म्हणून आरती साठे यांची नियुक्ती. नियुक्तीवरून राजकीय घमासान सुरू. सत्ताधारी पक्षाची बाजू मांडणाऱ्या व्यक्तीची न्यायाधीश म्हणून नियुक्ती होणं म्हणजे लोकशाहीवर घणाघात, रोहित पवारांची टीका. भाजपच्या प्रवक्ते पदावर राहिलेल्या व्यक्तीची न्यायालयाच्या न्यायमूर्तीपदी नियुक्ती करू नये, काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांचं वक्तव्य. भाजपाचा राजीनामा दिल्यानंतर 1.5 वर्षांनी उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती म्हणून आरती साठे यांची नियुक्ती. भाजप नेते केशव उपाध्ये यांची माहिती. आरती साठे आणि भाजपचा काहीही आता संबंध नाही, उपाध्ये यांचं स्पष्टीकरण. दिवाळीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार असल्याचं राज्य निवडणूक आयुक्तांचे संकेत. राज्यात टप्प्याटप्प्यानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार, आयोगाची माहिती. निवडणूक आयोगाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमधून व्हीव्हीपॅट हटवलं. मतदान आणि निवडणूक प्रक्रियेत चोरी होत असल्याचा हा ठोस पुरावा, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचं वक्तव्य. एकनाथ शिंदेंच्या अकोले दौऱ्याआधीच शिवसेनेतील अंतर्गत वाद चव्हाट्यावर. मारुती मेंगाळांनी प्रवेश करताना बोगसगिरी केल्याचा सेनेचे नेते बाजीराव दराडेंचा आरोप. एक दिवस भगव्या झेंड्यासह 15 ऑगस्ट साजरी करणारा हिंदुस्थान जगात निर्माण होईल, संभाजी भिडेंचं वादग्रस्त वक्तव्य.
आज बेस्ट कामगारांचा आझाद मैदानात मोर्चा. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी रक्कम मिळावी या मागणीसाठी काढणार मोर्चा. कल्याणच्या शांतिदूत सोसायटीच्या शेकडो रहिवाशांनी आपल्या हक्काच्या घरासाठी सुरू केलेलं आमरण उपोषण तिसऱ्या दिवशी तात्पुरतं स्थगित. मुख्यमंत्री फडणवीसांच्या आश्वासनानंतर उपोषण मागे. ओला, उबर, रॅपिडोच्या धर्तीवर राज्य सरकार स्वतःचं ॲप विकसित करणार. हे ॲप ST महामंडळाकडून चालवलं जाणार. परिवहन विभागाच्या बैठकीत महत्त्वपूर्ण निर्णय. ओला, उबेर सारख्या कंपन्या वाहतूक नियमांची पायमल्ली करतात, यामुळे नागरिकांसाठी महाराष्ट्र शासन स्वतःचा ॲप लॉन्च करत आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. वाढवण बंदर ते समृद्धी महामार्ग भरवीरपर्यंत जोडणाऱ्या रस्त्याला मंजुरी. प्रकल्प आखणी आणि भूसंपादन प्रक्रिया राबवण्याला मान्यता. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मोठा निर्णय. राज्यातील 11वी प्रवेश प्रक्रियेच्या ओपन टू ऑल फेरीची निवड यादी आज जाहीर होणार. राज्यात एकूण 9525 कनिष्ठ महाविद्यालय, एकत्रित प्रवेश क्षमता 21,50,130 इतकी. मुंबईत मंत्रालयातील तळमजल्यावरील बाथरूमचं कोसळलं सीलिंग. घटनेत सुदैवानं कोणतीही दुखापत नाही, मोठी दुर्घटनाही टळली. अहिल्यानगरच्या शनी शिंगणापूर देवस्थानच्या कर्मचाऱ्यांचं आमरण उपोषण स्थगित. देवस्थान प्रशासनानं मागण्या मान्य केल्यानंतर उपोषण स्थगित. प्रशासनानं दिले 246 पैकी 155% महागाई भत्ता देण्याचं आश्वासन. सांगलीतील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींचे उपोषण स्थगित. मुख्यमंत्र्यांसोबत बैठक लावण्याच्या आश्वासनानंतर उपोषण स्थगित. मंत्री उदय सामंत यांच्या मध्यस्थीनं उपोषण मागे. बेलापूर कोर्टात लिंबू कापून खिळे ठोकल्याचा अजब प्रकार समोर. निकाल आपल्या बाजूने लागावा यासाठी अघोरी प्रकार केल्याच्या चर्चा. इगतपुरी तालुक्यातील 300 शाळांमध्ये शालेय पोषण आहारात घोटाळा झाल्याचा आरोप. शिक्षकांकडून 300 ते 400 रुपये मागितले जात असल्याचा आरोप. पैसे घेतानाचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल. कोल्हापुरात शिंगणापूर बंधाऱ्यापाठोपाठ राजाराम बंधारा देखील वाहतुकीसाठी खुला. पुराच्या पाण्यात वाहून आलेली 2 झाडं हटवून मार्ग वाहतुकीसाठी खुला. बुलढाण्यातील सावरखेड गावातील ग्रामस्थ पाण्यासाठी आक्रमक. पाण्यासाठी महिलांची वणवण. ग्रामपंचायतीकडून दुर्लक्ष होत असल्याचा आरोप. पुण्यातील खेड अपहरण आणि मारहाण प्रकरणी आई भावासह एकाला 2 दिवसांची पोलीस कोठडी. खेडमध्ये जावयाला मारहाण करून मुलीचं अपहरण केल्याचा प्रकार घडला होता. नवी मुंबईच्या सानपाडामध्ये कारमधून बाहेर येऊन 2 जणांची स्टंटबाजी, व्हिडिओ व्हायरल. चालक आणि 2 जणांवर गुन्हा दाखल.
भिवंडी कल्याण Thane मेट्रो प्रकल्प 5च्या कामात पुन्हा एकदा हलगर्जीपणा समोर. नारपोली परिसरात मेट्रोच्या पिलरमधील सळई रिक्षातून प्रवास करणाऱ्या एका युवकाच्या थेट डोक्यात घुसली. मीरा भाईंदर वसई विरारच्या खंडणी विरोधी पथकाकडून दरोडा टाकण्यापूर्वी लॉरेन्स बिश्नोई टोळीतील 7 आरोपींना शस्त्रांसह अटक. आरोपींकडून पिस्तूल, काडतूस, मोबाईल आणि दरोडा घालण्याची उपकरणं जप्त. अकोल्यात 2 दुचाकींचा समोरासमोर धडक होऊन अपघात. अपघातात एक जण गंभीर जखमी तर 3 जण जखमी. शहरातील रेल्वे स्टेशन रोडवरील उड्डाणपुलावर घडली घटना. Chandrapur च्या चिमूरमध्ये ST bus पलटी होऊन अपघात. अपघातात वाहकाचा मृत्यू, 12 प्रवासी जखमी. अपघाताचं कारण अद्याप अस्पष्ट. चारगाव धरणाजवळ झाला अपघात. Palghar च्या ढेकाळेजवळ कंटेनर आणि टेम्पोचा अपघात. अपघातात टेम्पो चालकाचा जागीच मृत्यू तर वाहक गंभीर जखमी. भरधाव टेम्पोनं कंटेनरला मागून धडक दिल्यानं अपघात. Bhandara च्या मोहाडी येथील एका व्यक्तीची नाल्यात उडी मारून आत्महत्या. घटनेची माहिती मिळताच पोलिसांकडून तपास सुरू. आत्महत्येचं कारण मात्र अद्याप अस्पष्ट. यवतमाळच्या वाघाडी इथं युवकाची हत्या. जुन्या वादातून कोयता आणि तलवारीनं वार करत हत्या. 2 आरोपी पोलिसांच्या ताब्यात. सांगलीच्या पलूसमध्ये जबरी चोरीला विरोध करणाऱ्या व्यावसायिकाला मारहाण. पैशाची बॅग हिसकावण्याचा प्रयत्न. व्यापारी संदीप सूर्यवंशी गंभीर जखमी. दोघा संशयितांना पोलिसांकडून अटक. अमरावती शहरातील पोलीस महिला खून प्रकरणात गळा दाबणाऱ्या दोघांसह आता पतीच्या प्रेयसीला अटक. पोलीस पतीनंच 65 दिवसापासून रचला होता पत्नीच्या हत्येचा कट. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते कर्तव्य भवनचं होणार उद्घाटन. कर्तव्य भवन आधुनिक प्रशासन व्यवस्थेचं प्रतीक ठरणार. विविध मंत्रालय विभाग एकाच ठिकाणी आल्यामुळे कार्यकुशलता, समन्वय वाढणार. जम्मू काश्मीरचे माजी राज्यपाल सत्यपाल मलिक यांचं निधन. दिल्लीतील रुग्णालयात घेतला अखेरचा श्वास. उत्तराखंडच्या उत्तरकाशीतील धराली गावात ढगफुटी. 34 सेकंदात शेकडो घरं, दुकानं गेली वाहून. 4 जणांचा मृत्यू, 50हून अधिक बेपत्ता, 10 जवानही वाहून गेले. Nanded चे 10 नागरिक उत्तराखंडमध्ये अडकले. सचिन पत्तेवार या युवकानं पाठवला घटनास्थळावरून व्हिडिओ. उत्तराखंडमध्ये अतिवृष्टीमुळे अनेक रस्ते बंद असल्याची माहिती.
मुसळधार पावसाने उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये पूर परिस्थिती. बिहारमधील अनेक जिल्ह्यांमधील शेकडो गावं पाण्याखाली. पूर्णियामध्ये 38 वर्षांनी विक्रमी पाऊस. पश्चिम बंगालमधील सिलिगुडी इथं रेल्वे बोगद्याजवळ भिंत कोसळली. सुदैवानं जीवितहानी नाही. ढिगारा हटवून भिंत पुन्हा उभारण्याचं काम सुरू असल्यानं वाहतूक बंद. उत्तर प्रदेशमधील पोलिसाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. व्हिडिओत पोलीस दोन मुलींना घेऊन घराच्या छतावरून पुराच्या पाण्यात उडी मारताना कैद. हैदराबादच्या बंजारा हिल्स परिसरातील महेश्वरी चेंबर्सजवळ रस्ता खचला. या खचलेल्या रस्त्यात एक पाण्याचा टँकरही अडकला. सुदैवानं घटनेत कुठलीही जीवितहानी नाही. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची भारताला पुन्हा टॅरिफ वाढवण्याची धमकी. भारतानं अमेरिकेला दिलं प्रत्युत्तर. आरोप करणाऱ्या देशांनी आधी स्वतःच्या धोरणांकडे पाहावं, भारताचं प्रत्युत्तर. हाँगकाँगमध्ये वादळी वाऱ्यासह झालेल्या मुसळधार पावसानं जनजीवन विस्कळीत. प्रशासनाकडून शाळा आणि सरकारी कार्यालय बंद ठेवण्याचे आदेश. हवामान विभागाकडून ब्लॅक स्टॉर्म अलर्ट जारी. चीनमधील गुआंगडॉंग प्रांतात मुसळधार पावसानं पूर परिस्थिती. प्रशासनानं शाळा आणि व्यवसाय बंद ठेवण्याचे आदेश. आतापर्यंत 1000हून अधिक लोकांना सुरक्षित स्थळी हलवलं. आम्ही काही सामने जिंकू, काही हरू, पण आम्ही कधीही शरणागती पत्करणार नाही. ओव्हल क्रिकेट सामना जिंकल्यानंतर कोच गौतम गंभीरची प्रतिक्रिया. सुनील गावस्करांनी सांगितला ओव्हल क्रिकेट सामन्याचा टर्निंग पॉईंट. जो रूट आणि जेमी स्मिथ बाद झाल्यावर पलटला सामना. मोहम्मद सिराजने जेमी स्मिथला फक्त 2 धावांवर बाद करून इतिहास रचला. मोहम्मद सिराजनं घडवला इतिहास. ओव्हल कसोटीतील चौथ्या डावात 5 विकेट पटकावणारा सिराज हा मायकेल होल्डिंग यांच्यानंतरचा पहिला विदेशी खेळाडू ठरला. SRH franchise मालकीन काव्यानं रिप्लेसमेंट म्हणून घेतले 2 पाकिस्तानी खेळाडू. पाकिस्तानी खेळाडू मोहम्मद आमिर आणि इमाद वासिम यांना काव्याची फ्रँचायझी नॉर्दर्न सुपरचार्जर्सने केले करारबद्ध. मुंबईमधील वरळी डोममध्ये पार पडला महाराष्ट्र चित्रपट पुरस्कार सोहळा. अभिनेत्री काजोलला राज कपूर विशेष योगदान पुरस्कार, तर अभिनेते अनुपम खेर यांना राज कपूर जीवन गौरव पुरस्कार. विवेक अग्निहोत्री, पल्लवी जोशी यांना न्यायालयाकडून दिलासा. तृणमूलच्या FIRला उच्च न्यायालयाची स्थगिती. तृणमूलने the Bengal files चित्रपट आणि त्यांच्या निर्मात्यांविरुद्ध केला होता FIR दाखल.
प्रकृती बिघडल्यानं बिग बॉस 13 मधील स्पर्धक शहनाज गिल रुग्णालयात दाखल. मित्र करणवीर मेहरा शहनाजला रुग्णालयात भेटायला गेल्यावर तिचा व्हिडिओ केला शेअर.